नमस्कार सर्वांना. तर आज चाललोय बघा आमच्या ननंदबाईंच्या घरी आखाड स्पेशल खायला. सोना गपना नको डिस्टर्ब करू. बघा ही पोरगी कशी सावली आणि ती चेहऱ्यावर. तर आहे ना बाईंनी बोलवलेलं आहे जेवण करायला. आणि काही सावली दिसते ना, ही सावली सोनाची आहे. कशी दिसते पाय झाले. तर चालले वाघोलीला जेवण करण्यासाठी. साहेबांना आणि मला बोलवले, पोरांना पण बोलवलं होतं, पण ती काय दोघं पण यायला तयार नाही आहेत. सोनाला काही नॉनव्हेज आवडत नाही आणि रोशन म्हणतो नको मला नाही यायचं. तर चला ये चला, बाई म्हणतील किती वेळ झाले, दोन वेळा फोन येऊन गेलाय.
पप्पा
चला.
त्यांनी लवकर बोलवलं होतं पण
पप्पा काकू पिकली आहे,
पिकली का पग पहिल्यांदा
पिवळी दिसते.
नुसती पिवळी झाल्यावर थोडी नाही खरं
मम्मी लिंबू कशाला नाही
आत्याला पाहिजे.
तीळ टाकलाय.
सगळं टाकले त्याच्यामध्ये, तीळ टाकले, बडीशेप टाकली, मेथी टाकली, भोपळ्याच्या बिया टाकल्यात, काकडीच्या बिया टाकल्यात, परत जवस टाकले, मखाने टाकलेत, तूप तूप टाकले, गूळ टाकले, खारीक टाकले, खोबरं टाकले, अजून काय टाकले,
वाव, गुळ.
गूळ टाकलाय ना,
हा डिंक बोलतात त्याला.
हा डिंक पण टाकलाय, भरपूर टाकले, सगळं टाकले.
आज मी गेल्यावर हे बनवलं.
सकाळीच बनवले बाई, किती दिवस झाले म्हणते बनवीन बनवीन. मग गेलो तिकडं राधिकामध्ये, मस्त दोन कुर्ती आणली. आवडली का तुला कुर्ती?
मला नाही आणलं तुम्ही.
तुला वाटलं होतं मला ती कुर्ती घ्यावा, पण परत म्हटलं तू म्हणशील आधीच एवढ्या कुर्त्या आणल्यात मग कशाला.
कपड्यांना मी कधी नाही बोलन का?
पण ती शॉर्ट कुर्ती होती ना, तुला लागते टी शर्ट सारखे,
शॉर्ट कुर्ती टी शर्ट सारखी
तुला टी शर्ट लागतात ना.
कुर्ती पण घालते की
बरं आहे तिथं.
येतानी.
तर चला आता साहेबांचं आवरले, निघतो. तिथं गेल्यावर आता दाखवते तुम्हाला. बाय. ते हे बघा आताशी तयार होऊन आलेत. मी कवाची तयार होऊन बसले. आज जरा जरा सेम सेमच आहे. हे जरा ओनियन पिंक आहे आणि हे जरा डार्क वायलेट आहे.
असं पण असतंय का? गुड. चला मग.
चला बहिणीच्या घरी जायचे म्हणून लय खुश आहे.
आणि मी बनवते मॅगी.
चार वाजल्यापासून मागे लागले होते, पण थोडं जरा थांबायचं असतं, उरकायचं असतं, मग मला काम असतं घरातलं.
काम होतं पेंडिंग.
हम्म.
शिजून ठेवलंय. <laughs> व्हिडिओ काढायचं काम चाललंय तुझं? हा? हा. दाजी गेल्यात अं, बावडीला. हा, तुला आता मटण.
तर मटणाचा चांगला खमंग सुटलेला आहे, मसाला टाकलाय तेच.
तेच पत्ता टाकायचं का थोडा?
काय तुम्हाला टाकायचे ते टाका, आम्ही आज फक्त खाणार आहे.
हे पण तुझ्या हातची भाजी खायची. हा?
आम्हाला तुमच्या हातची खायची आहे. बाईंनी चार वाजताच बोलवलं होतं आम्हाला.
किती उशीर केला ग, लवकर यायचं ना जरा.
लय उशीर. बघा ना किती बारीक सारीक पोरं आहेत आमच्या पाठीमागे. हा
पोरांना घेऊन यायचं, सोनाला, रोशनला.
याय ना पोरं काय करता पोरांना, पोरं आता जे ते आपल्या नादात आहेत. मग कसं वाटतंय आज?
कसं वाटतंय आता? भाऊ आला, भाऊजई भाऊजई आली,
आम्ही एवढे हाय पण एवढ्या उशिरा आलो म्हटल्यावर.
पोरगी यायची, जावई यायचे.
हा हा ना,
गावाकडच्या भावाला बोलावलं मटण खायला तर ते काय आला नाही.
आले नाही नाही ना.
हा
गावाकडच्यांनी पण यायला लागत होते, एवढं आवर्जून आखाड खायला बोलवलं होतं बहिणीनी, कुशाला आले नाही.
हा, कधी नव्हत कधी नव्हत
हम्म
यायला पाहिजे नव्हतं त्यांनी. ते काय आले नसते.
मुक्कामी राहायला लागेल म्हणून.
हा, मनीषाला म्हणलं एक दिवस एक दिवस राहा म्हटलं, सकाळी जा ना, त्यात काय एवढं.
मग राहायचं होतं एक दिवस मुक्कामी. इथं आले असते संध्याकाळचं वाटलं तर आमच्यासोबत तिकडं आले असते.
आणि इथं तरी काय झालं असतं?
नाही पण त्यांना वाटत असून काही तर तुम्ही सकाळच्या लवकर कामाला जाणार.
काय माहिती आता. हा,
मस्त बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत मटणासोबत खायला.
आणि मट आणि मट
आणि मटणाचा रस्सा बघा कशी तरी आहे, कशी आहे आमच्या बाईंची तरी, लय भारी. आणि बाई तिकडं वरती भाजतायत आणि मी खालून करून देते भाकरी का हो.
मेघा मेघा बनवून देते, मी भाजते.
हा हा नाही आता माझं खायला तिकडे या, माझ्या हातचं काय.
हा.
भाऊ तसेच म्हणले मग तिकडे यायचं, तुम्ही तिथं तर थांबत नाही, तिथं तर आले का लगेच चला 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 चला.
काय होतं माहिती का, थांबलं ना मग लय उशीर होतो आणि मग मला सकाळचं सकाळचं कामाची तयारी करायला लागते सगळं.
कुठं जायचे, तुम्हाला सुट्टीच असते.
पाण्याची बाटली भरून ठेवायची, डबा भरून ठेवायचा, डबा.
हम्म.
मिंग
व्हिडिओ चालू आहे वाटतं.
माहेरा यायचं म्हणल्यावर सकाळचं निघायला लागत असं निम्म्या रात्री.
सकाळीच निघालो होतो, आता पोहोचलो.
तू दुसरा कुठे आहे? चल बाळा साई, अय सा इकडे.
मुंबईची लोक पोहोचले सकाळीच निघालो होतो आम्ही, आता पोहोचलो. मुंबईची लोक
दादा कुठे रे?
दादाला बोलू साई. मुंबईची लोक इथं पण दादा नाही आला. हा. काय
तो सरप्राईज देत होता आपल्याला.
बाजरी आला म्हणलं कुठं नाही आला?
पप्पांना नाही आणलं का रे?
हा?
हा पप्पा जम्प जम्प.
सावकाश सावकाश जातो.
चालले.
हा मग आम्ही चालले आता.
हा, चौकात जावा, पोचल्यावर फोन करा.
हो हो हो, बाय बाय.
<laughs> Bye bye.
चला मी bye Sai, bye Sai, bye Sai.
Bye.
Bye. तर आलोय बरं का आता ननंदबाईंच्या घरून आम्ही. आता वाजलेत अकरा, कंप्लीट अकरा वाजलेत आणि आम्ही आलोय आहे की नाही.
दाखव.
हे बघा कंप्लीट अकरा वाजलेले आहेत. घड्याळ थोडंसं पुढं लावलेलं आहे साहेबांनी, का तर टायमावर उरकावं म्हणून. पाच मिनटं घड्याळ पुढे आहे आमचं. तर आलोय, मस्त पोटभर जेवलो. रस्ता पण खूप छान झाला होता आहे की ना हो?
हो, एकच नंबर.
हॉटेलपेक्षा हॉटेलपेक्षा भारी कालवण केलं होतं आमच्या बाईंनी. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शुभ
Bye bye, good night.
शुभरात्री.